कर्जत तालुक्याचे माजी उपसभापती मनोहर थोरवे यांच्या माध्यमातून आज कर्जत आणि खालापूर तालुक्यातील भजनी मंडळे यांच्यासाठी संगीत भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. भजनभूषण गजानन बुवा पाटील संगीत भजन स्पर्धेत कर्जत आणि खालापूर तालुक्यातील टॉप तीस भजनी मंडळे यांना निमंत्रित करण्यात आली होती. त्यानिमित्ताने कर्जत तालुक्यातील पोसरी येथे भजनाचे स्वर घुमत होते. स्व गजानन बुवा पाटील संगीत भजन स्पर्धेसाठी उपस्थित परीक्षक प्रसिद्ध गायक श्रीधर भोसले, ज्येष्ठ पखवाजवादक मधुकर घोंगडे आणि तबलावादक विवेक भागवत यांनी स्पर्धेतील सहभागी भजनी मंडळी यांना सूचना दिल्या आणि स्पर्धेचे स्वरूप स्पष्ट केले. या स्पर्धेत सहभागी भजनी मंडळी यांच्यासाठी पंधरा मिनिटे देण्यात आली होती आणि त्यामुळे सकाळी अकरा वाजता सुरू झालेला संप्रदाय रात्रीपर्यंत सुरू होता. या संगीत भजन स्पर्धेला राजकीय तसेच संगीत आणि वारकरी क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी भेटी देऊन भजनाच्या स्वरांची मैफल अनुभवली.
एका जनार्दनी खेळिया भोवरा,
भोवरा हा हा एका जनार्दनी खेळिया भोवरा,
एका जनार्दनी खेळिया भोवरा, एका जनार्दनी खेळिया भोवरा.
एका भोवरा खेळू पाहे खेळिया, भोवरा खेळू पाहे खेळिया, भोवरा
खेळू पाहे खेळिया, भोवरा खेळू पाहे खेळिया.
हा नाद देतो.
Bureau report, Karjat live.